नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, शेवंतीची रोपं आणलेली आहेत. 4-5 ट्रे घेऊन आलेले आहेत वकील साहेब. आता लागण होणार आहे त्याची, कारण आपल्याला कमी पडले ना रोप काय. म्हणजे शेवंतीचं रोप आणले, किती सुंदर आहे बघा. बघा, इतका पाऊस पडतोय. आमचे कारभारी गेले होते रोप आणायला. आज सुट्टी आहे म्हटलं चला रोपं लावून घेऊया. पाऊस खूप पडतोय त्यामुळं अवघड झालंय सगळं. हे बघा मंडळी, आपल्या घराजवळच्या शेतात लागण आपली केलेली आहे शेवंतीची आणि एवढी रोपं कमी पडली होती बघा. किती लाईन आहेत, 1 2 3 4 5 लाईन आहेत. आणि मध्ये आधी गेलेली रोपं पण आपल्याला सांधायचेत, कुठं कुठं विरळ झालेत. तर आता मी रुपा मॅडमला बोलावले रोपं लावा या म्हणून. आणि पाऊस खूप पडतोय, पावसामुळं सगळं चिखलाचा राडा झालाय. पावसाचा जोर वाढलाय ह्या 2 दिवसामध्ये. सातारला हाय अलर्ट दिलाय, कुणी घराच्या बाहेर पडू नये, सर्वांनी काळजी घ्यावी असं म्हणतायत. तर थोडासा पाऊस आता कमी झाला तेव्हा मग आमचे कारभारी गेले आणि ही रोपांचे ट्रे घेऊन आले. पाचवड आणेवाडीच्या तिकडं ते शेवंतीच्या रोपांची नर्सरी, तिकडून ते घेऊन आले रोपं. आणि आता आपण ह्याची लागण करू. लागण करताना पण दाखवते तुम्हाला. चला, थोडासा पाऊस आता थांबलाय, तेवढ्या वेळात लागण होऊन जाईल. हे बघा, आपल्या रोपा मॅडम लावतायत रोपं शेवंतीची. बघा, एक एक रोप असं मातीत खोवायला लागतं आणि तिथं पॉइंट असेल ना ठिबकचा, पाणी जिथून येणार पाईपमधून त्याच पॉइंटला ते खोवावं लागतं रोप, म्हणजे लावावं लागतं मातीमध्ये, लागण करावी लागते. पाऊस आला रुपा, रुपा थोडं इकडे ये, पाऊस आला, नंतर लावूया मग. हे बघा मंडळी, रुपा पावसात रोपं लावती. आणि बघा तिनं रेनकोट पण घातलाय, कारण पाऊस येतोयच आता, त्यामुळं कसं पाऊस पडतोयच. आणि आपली आळू किती छान आली बघा, हिरवीगार मस्त आली आळूची पानं. इथं कारल्याचा वेल आलाय, ते गवतीच्या पुढं गुलछडी दिसते आपली.
आणि आमचे कारभारी छत्री घेऊन उभे राहिलेत. रोपा लावते तिथं रोप. पाऊस पडतोय बारीक बारीक चांगलाच. बघा पाऊस पडतोय, दिसतोय का? होईल आता थोड्या वेळात लावून. पाऊस नसता तर मग ड्रीपचं पाणी सोडावं लागलं असतं रोप लावण्यासाठी, पण आता पाऊस पडतोय तर ट्रेतलं रोप कसं चिखलात लगेच खोवता येतं. अशी शेवंतीची लागण आपली पूर्ण होईल आज. एक 5 लाईन आपल्या राहिल्या होत्या, कमी पडल्या होत्या. ही लागण चालू आहे आता. तोपर्यंत मी तिला चहा करते, गारटा आहे. चला, हे बघा दुसरी लाईन ती लावत आली परत. एक लाईन झाली, आता दुसरी लावत आली. रोपाचा ट्रे संपला. हे बघा रोपं घेऊन निघालेत आमचे कारभारी. का तिसरी लाईन चालू झाली लावायला, अर्धी झाली लावून. आता पाऊस पण थांबलाय, बारीक बारीक येतोय. चला मंडळी, आपली लागण अशी चालू राहील. 2-3 लाईन अजून व्हायच्यात. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. पावसाळा सुरू आहे. शेवंतीची जेव्हा फुलं येतील तेव्हा आपण व्हिडिओ काढणारच आहे, तेव्हा बघण्याचा आनंद घ्या. आता शेवंती लागणीचा आनंद घ्या. धन्यवाद.